अमेरिकेतील maka utpadan हेक्टरी जवळपास 11 टन आहे आणि भारतातलं उत्पादन जवळपास 3 ते 3.25 टनांच्या दरम्यान आहे. सोयाबीनचं देखील तसं आहे. भारतात एका हेक्टरमधून जवळपास 1 टन उत्पादन मिळतं आणि अमेरिकेमध्ये 3.4 टन उत्पादन होतं, म्हणजे 34 क्विंटल उत्पादन होतं. या दोन्ही देशांमध्ये उत्पादकतेमध्ये मोठी तफावत आहे. जर समजा अमेरिकेतून सोयाबीन आणि मका आयात केली तर स्वस्तामध्ये आयात होईल आणि इथेनॉल उद्योगाला देखील फायदा होईल. आता मक्याची जर कमी दरामध्ये आयात झाली तर त्यापासून केवळ इथेनॉल तयार होणार आहे, DDGS हे लगेच निर्यात केलं जाऊ शकतं, त्यामुळे उत्पादकांवर याचा परिणाम होणार नाही. मात्र इथेनॉलसाठी म्हणजे सरकारनं जे काही इथेनॉलचं धोरण जाहीर केलं, हे धोरण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो, असं देखील niti aayogानं आपल्या पेपरमध्ये म्हटलं आहे. आता niti aayogानं आपली शिफारस पुढे केल्यानंतर भारतीय किसान संघानं मात्र याला विरोध केला आहे. भारतीय किसान संघाचं म्हणणं आहे की niti Aayog अशा वेळी शिफारस करत आहे की ज्यावेळी भारत सरकार कडधान्य आणि तेलबियामध्ये आत्मनिर्भर होण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. किसान महासंघानं असं देखील म्हटलं आहे की अमेरिकेच्या किंवा इतर कुणाच्या दबावाखाली येऊन जर समजा niti Aayog अशा शिफारसी करत असेल, niti aayogाचा विश्वास भारतीय शेतकऱ्यांवर आहे की नाही, असा देखील प्रश्न भारतीय किसान संघानं उपस्थित केला आहे. भारत सरकारने जर शेतकऱ्यांना आधार दिला, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर भारतीय शेतकरी आपल्या देशाला कडधान्य आणि तेलबिया उत्पादनामध्ये आत्मनिर्भर करू शकतात, एवढी क्षमता आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे, असं देखील भारतीय किसान संघानं स्पष्ट केलं आहे.